गोड खायला आवडतं, नैवेद्य काय बनवायचा असे वेगवेगळे प्रश्न असतात. तर अशाच प्रश्नांना उत्तर म्हणजे अगदी सोपी रेसिपी आहे बरं का. तर कुकरलाच वर बटाटे लावून घ्यायचे आणि त्याचा शिरा बनवायचा आहे. तर कसा करायचा हे बघण्यासाठी तुम्हाला Shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण तूप एकच चमचा घ्यायचं बरं का, आणि बटाटे मी उकडून ठेवलेत कुकरला अगोदरच. आता आपण घालायचे आहेत मनुके. ते मनुके थोडेसे फ्राय करून घ्यायचे की ते छान फुगतात बघा बरं का, अगदी सुंदर दिसतात ना. बरं, आता आपण त्याच्यात बटाटा घालूया मॅश केलेला, उकडून ठेवलेला होता. दोन बटाटे वापरलेत मी, दोन बटाटे मी हातानेच कुस्करून घालते बघ बरं का. आता मस्तपैकी आपण तुपावर हे सर्व फ्राय करून घ्यायचं, अगदी मस्त मॅश करून घ्यायचं, म्हणजे जे बटाट्यात पाणी होतं ना ते सगळं निघून जायला मदत होते आणि असं छान अगदी हलवा सुटू लागतो. तर आता वरून याच्यात क्रीम, क्रीम म्हणजे काय तर दुधावरची साय आहे आपली, तर ती दुधावरची साय मी घालते बरं का. साय घातले की खूप छान फ्लेवर येतो. आता या ठिकाणी तुम्ही मिल्क पावडर वापरली तरी चालेल, पण माझ्याकडे साय अवेलेबल होती म्हणून मी साय घेतली आणि छानपैकी मस्त परतवून घेतलं. आता छान परतवून झालं, आपण चवीनुसार साखर घालायची. मी पाच चमचे घाल घातलेत, पण तुम्हाला जशी चव आवडते त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आणि मस्तपैकी असं हलवून घ्यायचं बरं का. आता गोळा होऊन आलेला आहे, म्हणजे छान झालेला आहे. तर आता दुधात दोन चमचे दुधात मी थोडासा फ्रूट कलर घालते, म्हणजे कलर छान येऊ देत ना म्हणून मी घातलेला आहे. आता हे दूध आपण या हलव्यात घालून घ्यायचं आहे. तर हा हलवा असा मस्तपैकी मिळून आला पाहिजे बरं का. थोडंसं पातळ होतो दूध घातल्यावर, परत एकदा मस्त अगदी मिळून येतं. तयार आहे आपला हलवा. तर प्रसाद पण करायचा आहे.